हे सदन चालू आहे. सभापती महोदय, आणखीनही निर्णय केंद्र सरकारचा यांना कळत नाही काय झालाय. पण सभापती महोदय, मी जबाबदारीपूर्वक सांगतो या सदनामध्ये, सभा केंद्रीय मंत्री महोदयांनी सांगितलंय की पीक विम्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारचा वाटा तयार आहे. केंद्र सरकारने जो द्यायचा आहे तो राज्य सरकारने या ठिकाणी पीक विमा कंपन्याची नेमणूक केलेली आहे. राज्य सरकारने राज्य सरकारचा वाटा भरायचा आहे. त्यामुळं जी मुदतवाढ करण्याचा बाबतीमधला विषय तो पीक विम्याकडून राज्य सरकारने कशी मुदतवाढ करून घ्यायची ती राज्य सरकारने करून घ्यावी. सभापती महोदय, केंद्र सरकारचा याच्याशी काही संबंध नाही. अशा बाबतचा निर्णय सभापती महोदय या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी केलाय. मग हा शेतकऱ्यांचा विश्वासघात नाही सभापती महोदय. या क्षणाला सुद्धा सभापती महोदय शेतकरी लाईनीमध्ये उभे आहेत, बँका वाट बघतायत की निर्णय होणार आहे का नाही होणार आहे. सभापती महोदय, एवढं जर उदासीनता सभापती महोदय शेतकऱ्यांच्या प्रती असेल, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं सन्मान योजना काढली काय आणि आणखीन काय काढलं काय सभापती महोदय? पण तुमच्या धोरणानुसार रोज शेतकरी मरतोय, याच्या बाबतीमध्ये काहीच निर्णय होत नाही सभापती महोदय. या क्षणाला सुद्धा सरकारने निवेदन केलं नाही. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी म्हणले की दहा मिनिटांमध्ये आम्ही निवेदन करतो, आम्ही दिल्लीला फोन लावतोय. सभापती महोदय, या देशातल्या जनतेने गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता दिली, गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सत्ता दिली असताना सुद्धा सभापती महोदय शेतकऱ्याच्या प्रती, शेतकऱ्याच्या अधिकाराचा शेतकऱ्याच्या अधिकाराचा सभापती महोदय हा विमा जर अधिकाऱ्याने या ठिकाणी भरू शकत नाहीत, आणि याला कारण फक्त सभापती महोदय ऑनलाईनचं धोरण सरकारने अवलंबलं, त्यामुळे एवढा वेळ लागला.
नाही, एक एक मिनिट देतो मी. निवेदन शासनालाच करायचं आहे. आपण एक मिनिट मंत्री महोदय आपण बसा.
आम्ही काय भीक मागत नाही, तुम्हाला मुदतवाढ मागतोय. मुदतवाढ तीही तुमच्या निर्णयामुळे सभापती महोदय मुदतवाढ मागतोय, कारण तुम्ही ऑनलाईनचा आग्रह धरला. ऑनलाईनचा आग्रह जर धरला नसता सभापती महोदय तर आज एकही शेतकरी पीक विमा भरण्याच्या पासून वंचित झाला नसता. जाणीवपूर्वक सभापती महोदय हे सरकारने शेतकऱ्याला मारायचं ठरवलंय. आता तरी सभापती महोदय सदन संपायच्या अगोदर आपण निर्देश द्या की काय करणार आहात, उद्या या ठिकाणी मुदतवाढ मिळणार आहे का नाही मिळणार आहे. आज आणखी या क्षणाला जर निर्णय झाला नाही, उद्या कधी घेणार होतो? उद्या तर बँक विमा घेणारच नाही. मग शेतकऱ्यांनी काय करावं? उद्या शेतकऱ्यांनी बँकेत यावं का नाही यावं? काय करावं सभापती महोदय? वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवरून शेतकरी येणार आहे.
मंत्री मंत्री महोदय, विरोधी पक्षनेता बरोबर. मंत्री महोदय, सभागृह नेते सभागृह एक आपल्याला विनंती करतो की
पडतं एक दिवस उशीर झाला तर. सभापती महोदय, मला सांगा की प्रत्येक गावात बँक आहे? शेतकरी तालुक्याच्या ठिकाणी त्याच्या गटाच्या गणाच्या जिथं शाखा असेल तिथे येतो सभापती महोदय. एक शाखा पंचवीस पंचवीस चाळीस चाळीस गावाला एक एक शाखा आहे सभापती महोदय. आज रात्री बेरात्री पीक विम्याची मुदत वाढली नाही म्हणून परत तो शेतकरी गावाकडे जाईल सभापती महोदय, आणि गावाकडे जाऊन त्याला निर्णय कधी करणार आहे आणि उद्या काय करायचं तरी? सभापती महोदय, याचा शंभर टक्के हा शेतकऱ्यावर अन्याय झाला. आणि उद्या आज सभापती महोदय पाऊस पडला नाही. मागच्या वर्षी तीस जुलैपर्यंत जेवढी काही पावसाची सरासरी होती त्याच्यापेक्षा पन्नास टक्के सरासरी झाली. आज मराठवाडा आणि विदर्भामध्ये सोयाबीन वाळा लागलं सभापती महोदय पाऊस शेतकरी अस्वस्थ आहे आणि या शेतकऱ्याची अस्वस्थ हे सरकारला दिसली नाही. आज सभापती महोदय, दिवसभर सदन चालू आहे, तीन वेळा सभागृह बंद झालं, तरी सरकारने गांभीर्य घेतलं नाही. शेवटी विरोधी पक्षाला आठवण करून द्यावी लागली की तुम्ही निवेदन करणार आहे.
आपण सूचना काय?
माझी सूचना सभापती महोदय हे आहे की आता जे शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे त्या बाबतीमध्ये सरकार काय करणार आहे?
एक मिनिट.
सभापती महोदय, हा निर्णय आजच व्हायला पाहिजे होता. सभापती महोदय, ही शेतकऱ्याच्या प्रती असंवेदनशीलता आहे. सभापती महोदय, या शेतकऱ्याच्या जातीला ह्यांनी मारून टाकायचं ठरवलं सभापती महोदय, म्हणून आम्ही या ठिकाणी सभागृहाचा त्याग करतो सभापती महोदय.